संक्रांतीच्या पार्श्वभूमीवर केज शहरामध्ये ठिकठिकाणी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. आज आपण पोचलो आहोत उमरी रोड स्थित असलेल्या सहयोग नगर या ठिकाणी. आपण पाहू शकताय, सहयोग नगर या ठिकाणी काही गृहिणींनी एकत्र येऊन या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आपण बघणार आहोत या ठिकाणी या भागातील अनेक महिला एकत्र येऊन या ठिकाणी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचा आनंद घेत आहेत. सहयोगनगर उमरी रोड स्थित असलेलं हे एक ठिकाण आहे आणि या ठिकाणी या महिला मोठ्या प्रमाणात एकत्र येऊन या हळदी कुंकवाच्या या उत्सवाचा आनंद साजरा करत आहेत. आपण पाहू शकतो या ठिकाणी खास विशेष कार्यक्रमाचं एकत्रितपणे आयोजन केलं जातं आहे. खरं तर आपण यापूर्वी पाहिलं असेल, असे कार्यक्रम आयोजित करताना घरोघरी महिला जायच्या, परंतु आता नव्यानं काही नवीन पद्धती या ठिकाणी रूढ होऊ लागलेल्या आहेत. गल्ली किंवा एखादा भाग या ठिकाणच्या महिला एकत्र येऊन अशा कार्यक्रमाचं आयोजन आता करू लागलेले आहेत. त्यामुळं महिलांना एकाच वेळी सर्व ठिकाणी म्हणजे हजर राहण्याची संधी या ठिकाणी मिळत आहे. खरं तर प्रत्येक घरी जाऊन हळदी कुंकवाचा हा सण साजरा करणं थोडंसं वेळ आणि बाकी गोष्टी श्रम घेणार आहे. त्यामुळं हे सर्व वाचवण्यासाठी आता महिलांनी एकाच ठिकाणी अशा कार्यक्रमाचं आयोजन करायला सुरुवात केली आहे. आणि या बदलाचं प्रतीक म्हणून नवीन वर्ष, इंग्रजी वर्षामध्ये पहिला सण जो उत्सव कोणता साजरा केला जात असेल तो संक्रांत. निश्चितच या संक्रांतीला महिलांचा हा विशेष उत्सव म्हणून हा सण साजरा होतो. या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत उमरी रोड केज शहराचा एक महत्त्वाचा विकसित भाग आता झालेला आहे, कारण रस्ता खूप चांगला झाल्यामुळं या भागात आता उमरी रोड स्थित सहयोग नगर एक विस्तारित नगर आहे. या ठिकाणी आम्ही आहोत. आपण बघू शकता या महिलांनी अतिशय चांगल्या प्रकारे अशा प्रकारे हळदी कुंकवाचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. यापूर्वी आपण बघितलं असेल की महिला घरोघरी जायच्या, मात्र आता अलीकडच्या काळामध्ये आपला वेळ वाचवण्यासाठी म्हणा किंवा सर्वांना एकाच वेळी येता यावं यासाठी ग्रुपमध्ये अशा हळदी कुंकवांचं आयोजन करण्यात येत आहे. आपण बघू शकता या ठिकाणी त्यांनी हळदी कुंकवाच्या निमित्तानं या ठिकाणी विठ्ठल रखुमाई असेल किंवा इतर काही जे काही सुशोभीकरण केलेलं आहे या ठिकाणी. आणि खूप प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा केजमध्ये बघितलं असेल मागच्या काही दिवसापासून अशा कार्यक्रमांना जेव्हा पाहतो तेव्हा प्रत्येक महिलांची एक वेगळी कल्पकता असते, वेगळं एक सुंदरता व्यक्त करण्याची एक पद्धती असते. या ठिकाणी बऱ्याचशा महिला आहेत. मात्र आपण आज त्यांच्याकडून सुरुवात संक्रांतीबद्दल म्हणण्यापेक्षा नाव घेऊन करायला लावणार आहे. तर प्रत्येकीला उखाणा घेऊन एक नाव घ्यायला लावणार आहे. तर नंतर आपण, कारण हा एक योग आहे की प्रत्येकीला व्यक्त होण्याची संधी आहे. सुरुवात होते बनसोडे मॅडमपासून. नाव घेऊन आपण या ठिकाणी सुरुवात करायची, कारण तुम्ही इतरांना बोलावले आज, तर तुमचाही परिचय सगळ्यांना व्हावा. अगोदर नाव सांगा स्वतःचं प्रत्येकीजण आणि उखाणा घेऊन आपण एक प्रत्येकीने हे करायचं. सुरुवात तुमच्यापासून. लवकर लवकर जरा, म्हणजे व्हिडिओ मोठा होऊ नये, लवकर आपण बोला बोला.
कविता देशमुख.
सोन्याच्या ताटात चांदीची वाटी, प्रशांत देशमुखांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
वा, छान. तुमचं?
जयश्री रवींद्र क्षीरसागर. गणपतीचे पूजेला असतो ध्रुव आणि फुलांचा साज. रवींद्र क्षीरसागर यांचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, छान. पुढं आपण नाव सांगा अगोदर.
वर्षा देशमुख.
पूर्ण नाव सांगा.
वर्षा दयानंद देशमुख. चांदीच्या ताटात खडीसाखरेचे खडे, दयानंद देशमुखांचं नाव घेते सर्वांपुढे.
वा, छान. तुम्ही नाव सांगा अगोदर.
अलका सच्चिदानंद मुळे. रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा, सच्चिदानंद पाटलाचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, छान.
शुभांगी संतोष देशमुख.
घ्या, नाव घ्या.
रुसलेल्या राधेला कृष्ण म्हणतो हा, संतोषराचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
वा, छान.
आजीचे नाव विष्णू यादव. ताजमहल बांधण्यासाठी कारागीर विष्णू पाटलाचं नाव घेते खास तुमच्यासाठी स्पेशल.
वा, छान. आपण?
मी रागिनी प्रभाकर गाते.
आठवून घेताय का? बरं. काही हरकत नाही. छान. चला, वेगवेगळं. हां.
अश्विनी सचिन देशमुख.
नाही, त्यांचं होऊ द्या ना.
माझ्या मनी राम आहे, माझ्या मनी राम आहे, निळा सावळा श्याम आहे, संगीताचा सूर आहे, सुखस्वप्नांचा पूर आहे, समाधानाची आणि मांगल्याची रास आहे आणि ती पूर्ण करायला प्रभाकररावांना माझी साथ आहे.
वा, खूप छान. बघा कसे नवीन नवीन उखाणे आता रूढ होऊ लागले.
अश्विनी सचिन देशमुख. रुसलेल्या राधिकेला कृष्ण म्हणतो हा, सचिन नाव घेते तुमच्यासाठी खास.
धन्यवाद. कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि त्यामध्ये बनसोडे मॅडम सुद्धा आहेत. आता तुमचा परिचय द्या आणि नावही उखाण्यात घ्या एकदा.
वंदना ज्ञानोबा बनसोडे. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून, ज्ञानेश्वररावांचं नाव घेते तुम्हा सर्वांचा मान राखून.
धन्यवाद. तर या सगळ्यांच्या वतीनं आपण एक फक्त प्रतिक्रिया घेऊया. तुम्ही मग बोलला नाही, सगळ्या बोलल्यात, तर एक दोघी जणी आपण घेऊया प्रतिक्रिया. तर काय सांगाल की या कार्यक्रमाचं आयोजन तुम्ही सगळ्यांनी मिळून केलेलं आहे आज, तर काय वाटतं तुम्हाला की बऱ्याच वेळा पहिल्या काळात प्रत्येकाच्या घरी जाण्याची संधी होती प्रत्येकाला, पण आजकाल आपण बघतो की ग्रुपमध्ये एखाद्या एरियामध्ये अशा हळदी कुंकवाचं नियोजन केलं जातं आहे, तर काय या आयोजनाबद्दल काय सांगाल तुम्ही?
आता सगळ्यांच्या मैत्रिणी बऱ्याचशा तर कॉमन असतात, मग प्रत्येकीच्या घरी जायला प्रत्येकींचा आपण वेळ पण जातो आणि असं ग्रुपमध्ये जर हळदी कुंकू केलं तर त्याचं आणखी सुशोभीकरण करता येतं सगळ्यांना एकत्र येऊन, त्यामध्ये आणखी प्रत्येकीचा विचार मांडले जातात आणि प्रत्येकीचे विचार मांडून या ठिकाणी आपलं डेकोरेशन करतो किंवा आपापले विचार एकत्र येतात आणि प्रत्येकीच्या घरात प्रत्येकीने जाण्यापेक्षा एकत्र येऊन जो आनंद असतो तो सेपरेट करण्यात येत नाही असं आम्हाला वाटलं आणि म्हणून मग या का एकत्र करण्याचा आम्ही निर्णय घेतला.
वा, खूप छान. नक्कीच, कारण बऱ्याच वेळा सगळ्या जणांना सगळ्या घरी जायला थोडी एकाच वेळी संधी मिळत नाही. काय सांगाल मॅडम आपण?
जसं मॅडमनी सांगितले तसंच मी सांगेल की सगळ्यांना सगळ्यांच्या घरी जाण्याची संधी मिळत नाही. हीच असा सण असतो की जेव्हा आपण एकत्र येतो, हसतो, बोलतो, आपले गप्पा गोष्टी एक दुसऱ्यांशी शेअर करतो. हाच सण स्पेशल लेडीजसाठी असते, मला असं वाटते. आणि हा सण मला
का असावा लेडीजसाठी असं तुम्हाला वाटतं बरं? काय वाटतं तुम्हाला, कशामुळे लेडीजसाठी, पुरुषांसाठी का नाही? नाही, तुमचं काय मत आहे?
माझं तर असं म्हणणं आहे की बऱ्याच महिलांना अजिबातच बाहेर जाण्याचा, म्हणजे आजकाल सुद्धा, पूर्वीच्या काळात तर होतच, पण आत्ताच्या काळात सुद्धा या आधुनिकतेच्या युगात सुद्धा खूप महिलांना बाहेर जाण्यात थोडीशी काही ना काही बंधनं आहेत. तर त्या बंधनावर थोडीशी मात करून या निमित्तानं एक महिलांचाच कार्यक्रम म्हणून घरचे पण पूर्ण प्रकारे परवानगी देतात आणि त्यांना म्हणजे एक संधी मिळते या प्रकारे.
बरोबर आहे, बरोबर आहे. नक्कीच या दोघींनी सांगितल्याप्रमाणे पहिली पुरुष प्रधान संस्कृती होती.